श्री स्वामी समर्थ, जय महाकाली. आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला फार महत्त्व आहे. आपल्याला प्राणांना देखील प्राणज्योत म्हटले जाते. आपल्या घरातील इडापिडा दूर टळून अज्ञान, रोगराई, आपल्या घरामध्ये, आपल्या मनामध्ये, आपल्या जीवनामध्ये ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी दीप प्रज्वलन करून दिव्यांची पूजा केली जाते. तिमिरातून तेजाकडे वाटचाल दीप हे एक महत्त्वाचे माध्यम आहे. हिंदू संस्कृतीमध्ये आणि परंपरेमध्ये दीप प्रज्वलन हा खूप महत्त्वाचा मानलेला आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा आणि मोठा संस्कार देखील मानला जातो. दिवा हे तेजाचे, ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचे सामर्थ्य तसेच साधन मानत मानण्यात आलेले आहे. आपल्या घरामध्ये दररोज दीप प्रज्वलन करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळे आपल्या घरामध्ये दिवे लावल्याने सकारात्मक
ऊर्जा निर्माण होत असते.
आषाढ अमावस्येला दीप अमावस्या किंवा दिव्यांची अवस असे म्हटले जाते. आषाढ अमावस्येच्या दिवशी दिव्यांची अमावस्या म्हणून ही साजरी केली जाते. या दिवशी दिव्यांचे पूजन केले जाते. यंदा आपल्याकडे चोवीस जुलै दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी आषाढ अमावस्या आलेली आहे, म्हणून आज आपण दिव्यांचे पूजन केलेले आहे. दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिन्याला सुरुवात होत असतो आणि या दिवसापासून श्रावणाची सुरुवात झाल्यामुळे भरपूर पाऊस आणि अंधारून गेलेलं श्रावणाचं वैशिष्ट्य असते. त्यामुळे घरामध्ये इकडे तिकडे ठेवलेले किंवा आपण एका डब्यामध्ये वगैरे ठेवलेले दिवे, निरांजन, समई या सर्वांना एकत्र करून घासून पुसून लख स्वच्छ करून ठेवण्याचा हा आषाढी अमावस्येचा दिवस असतो आणि हा दिवस दीप अमावस्या म्हणून साजरा केला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिव्यांची पूजा कशी करावी, त्यासोबतच नैवेद्य काय दाखवावा, कणकेचे दिवे कसे बनवावे, नंतर त्या कणकेच्या दिव्यांचे काय करावे, आपल्या मुलांचे औक्षण का आणि कसे करावे याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती अगदी नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. दीप अमावस्येच्यासाठी आपल्याला कणकेचे दिवे लागणार आहेत. आपली कणिक म्हणजे आपल्या घरामध्ये चपातीचे पीठ म्हणजे गव्हाचे पीठ असते, त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी चिमूटभर हळद आणि गुळाचे पाणी घालून कणिक मळायची आहे. घट्टसर कणिक मळून झाल्यानंतर आपल्याला दिवे बनवून घ्यायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही पाच, सात किंवा अकरा दिवे बनवून घेऊ शकता. त्याच्यानंतर ते दिवे उकळून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती लागणार आहे. पंचामृत, पाणी, हळद कुंकू, त्यासोबतच फुलं, सुवासिक फुलं. आपण दिव्यांच्या खाली आसन ठेवण्यासाठी विड्याची पानं देखील घेऊ शकतो, परंतु फक्त अक्षतांवरती देखील आपण दिव्यांना नक्कीच ठेवू शकतो. अक्षतांवरती आपल्याला हळद कुंकू अर्पण करायची आहे आणि त्याच्यावरती स्वच्छ घासून लख्ख केलेले दिवे आपल्याला ठेवायचे आहेत.
आपल्या घरातील सर्व दिवे, अगदी लहानातून लहान दिवे किंवा सगळ्यात मोठ्यातील मोठे दिवे आपल्याला म्हणजे जे काही आपण पूजेमध्ये वापरतोय किंवा इतर काही वेळेस आपण व्रतवैकल्य काही असेल त्यावेळेस आपण वापरत असू, ते देखील आपल्याला दिवे सर्व घासून पुसून स्वच्छ करायचे आहेत आणि ह्या दिवशी त्यांचे पूजन करायचे आहे. दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला पहाटे लवकर उठायचे आहे, आपल्या घराची स्वच्छता करायची आहे, आपल्या दाराची स्वच्छता करून छान रांगोळी वगैरे काढून घ्यायची आहे आणि आपल्याला दीप अमावस्याचे हे पूजन संध्याकाळी म्हणजे
दिवे लागणी
त्यासाठी आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहोत ती जागा छान स्वच्छ पुसून घ्यायची आहे. ही पूजा मांडण्यासाठी आपण चौरंग किंवा पाट वगैरे घेऊ शकतो किंवा एखादं टेबल
आपल्याकडे तर त्या टेबलवर देखील आपण
असू शकतो. एखादे लाल रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र अंथरून घ्यायचे आहे आणि त्याच्यावरती हळद कुंकू अक्षता अर्पण करायची आहे. आपल्या घरामध्ये जेवढे दिवे आहेत त्या दिव्यांसाठी आसन म्हणून प्रत्येक दिव्याच्या खाली अक्षता अर्पण करायच्या आहेत. अक्षतांवरती हळद कुंकू अर्पण करायची आहे. दिव्यांची स्थापन केल्यानंतर दिव्यांना स्थापन केल्यानंतर गणपती बाप्पाची देखील अभिषेक वगैरे करून घ्यायचा आहे. नंतर गणपती बाप्पाला देखील स्थापन करायचं आहे. त्यांना दुर्वा, लाल रंगाचे फूल अर्पण करायचे आहे आणि सर्व दिव्यांना आपल्याला हळद कुंकू अक्षता गंध लावून त्यांना घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये पूर्ण दिव्यांमध्ये आपल्याला तेल, आपण जे काही तेल देवपूजेमध्ये वापरतो तेल आपण ह्याच्यामध्ये घालायचे आहे. ह्या ठिकाणी तुम्ही मोहरीचे किंवा तिळाचे तेल घेतले तरी देखील चालेल किंवा आपण जे रोजच्या देवघरासाठी वापरतोय ते आपण इथे त्या तेल टाकले तरी देखील चालणार आहे. त्याच्यानंतर आपण छान दिवे सर्व प्रज्वलित करून घ्यायचे आहे. दिव्यांना छान आपण फुलं वाहायची आहेत. ह्या ठिकाणी तुम्हाला ज्या प्रकारे सुशोभितपणा तुम्हाला करायचा आहे तशी सजावट तुम्ही ह्या ठिकाणी नक्की करू शकता. दीप म्हणजे काय तर प्रकाश. जेथे प्रकाश असतो तेथून अंधाराला काढता पाय घ्यावा लागतो. अंधार म्हणजे काय तर संकट आणि दीप म्हणजे काय तर तेज. ज्या ठिकाणी तेज असते त्या ठिकाणी संकट देखील घाबरून पळून जाते. अशा प्रकारे दिव्यांचे तेज आपल्या मुलांना मिळावे, त्याचबरोबर प्रत्येक तऱ्हेच्या संकटावरती आपल्या मुलांना मात करण्याची शक्ती, सामर्थ्य मिळावे यासाठी आषाढ अमावस्येला घरातील लहान मुलांना दिव्यांनी ओवाळले जाते. आपली आजची मुलं ही भविष्यातील जबाबदार नागरिक असतात. त्यांच्यावरती छान संस्कार, चांगले संस्कार घडावेत ह्यासाठी धर्मशास्त्रामध्ये सांगितलेला हा संस्कार विधी आहे. या विधीचा संबंध थेट कृष्ण कथेमध्ये देखील सापडतो. या ठिकाणी सर्व दिवे प्रज्वलित करून घेतलेले आहे. दिव्यामध्ये तेल किंवा तूप तुमच्या इच्छेने तुम्ही काहीही टाकू शकता, घालू शकता.
अमावस्या म्हटलं तर अंधार असतो. अमावस्येच्या दिवशी घरामध्ये त्याचबरोबर बाहेर देखील आपल्याला अंधार वाटतो. त्याच्यामुळे आपण दिव्यांचे पूजन करायचे आहे. प्रत्येक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यांना आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. दूध, साखर आणि गुळाचा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पद्धत असते. काही ठिकाणी लाह्यांचा नैवेद्य अर्पण केला जातो, तर काही ठिकाणी फक्त गूळ आणि दूध साखरेचा नैवेद्य अर्पण केला जातो. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही दिव्यांना नैवेद्य अर्पण करू शकता. अमावस्या म्हणजे माता लक्ष्मीचे पूजन करण्याचे दिवस असते. आपण अमावस्येच्या दिवशी दीप प्रज्वलित केले तर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते, आपल्या घरामध्ये ती वास करते आणि दिव्यांच्या प्रकाशामुळे आपल्या घरातील, आपल्या जीवनातील नकारात्मक ऊर्जा देखील नाहीशी होते. आजच्या दिवसापासून सर्वीकडे हिरवळ ही आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यामध्ये हिरवळीमध्ये हार हराळी आणि आघाडी ह्या ज्यांचा जास्तीत जास्त समावेश होतो आणि श्रावण महिन्यामध्ये हराळी आणि आघाडी यांचा जास्तीत जास्त मान देखील असतो. म्हणून आपल्याकडे जर हराळी जास्त प्रमाणामध्ये उपलब्ध असेल तर प्रत्येक दिव्याला आपण हराळी वाहायची आहे. नसेल तर फक्त गणपती बाप्पाला वाहिली तरी देखील चालणार आहे. आपण आपल्या घरातील दिव्यांची जेव्हा पूजन करतो त्या दिव्यांना आपण दूध, साखर आणि गुळाचा नैवेद्य अर्पण केलेला आहे. त्याबरोबरच आपल्याला आपण गुळ पाण्याने जे दिवे तयार केले होते, गुळ पाण्याच्या कणकेने जे दिवे तयार केलेले आहेत त्या दिव्यांचा नैवेद्य आपण ह्या दिव्यांना नक दाखवायचा असतो. म्हणून ह्या ठिकाणी मी देखील बघा तुम्ही पाहू शकताय जे गुळ पाणीच्या कणकेने मी दिवे तयार केलेले आहेत त्याचा नैवेद्य मी सर्वात प्रथम आपल्या दिव्यांना दाखवलेला आहे आणि त्याच्यानंतर ते दिवे प्रज्वलित केलेले आहे, कणकेचे दिवे प्रज्वलित केलेले आहे. कणकेचे दिवे नैवेद्य म्हणून अर्पण करून झाल्यानंतर त्यांना हळद कुंकू अर्पण करायचं आहे, ते दिवे प्रज्वलित करायचे आहेत. आणि या कणकेच्या दिव्यांनी आपण जे दिवे प्रज्वलित केलेले आहे, ज्या दिव्यांचे पूजन केलेले आहे त्या दिव्यांची आपल्याला ओवाळणी या कणकेच्या दिव्यांनी करायची आहे. आपण जे कणकेचे दिवे घेतलेले आहेत त्या कणकेच्या दिव्यांनी पूर्ण दिव्यांना ओवाळून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्या देवघरातील सर्व देवी देवतांना देखील या कणकेच्या दिव्यांनी आपल्याला ओवाळायचे आहे. आणि नंतर ह्याच कणकेच्या दिव्यांनी आपण आपल्या घरातील लहान मुलांना ओवाळून घ्यायचं आहे, त्यांचे औक्षण करायचे आहे. लहान मुलांना ओवाळून घेतल्यानंतर हे दिवे आपण आपल्या देवघरासमोर आपण ज्या ठिकाणी दिव्यांचे पूजन केलेले आहे त्या ठिकाणी तसेच ठेवून द्यायचे आहे. यानंतर घरातील सर्व व्यक्तींनी दिव्याची प्रार्थना करायची आहे. हे दीप देवा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहे, तेजामध्ये उत्तम तेज आहेस, माझ्या पूजेचा स्वीकार कर व माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. दीपपूजा महालक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. यामुळे पूर्ण वर्षभर दीपपूजेचे फलश्रुती प्राप्त होते असे मानले जाते. प्रत्येक कुटुंबियांना सुख, शांती, समृद्धी, समाधान, लाभ मिळावा यासाठी आपल्याला अमावस्येच्या तिथीला दीपपूजन हे अवश्य करायचे असते. या विधीचा संबंध थेट कृष्णा कथेमध्ये आढळतो. यमुना नदीच्या तीराजवळ दररोज गायी गुरे ही मृत्युमुखी पडत होती. तेव्हा यमुनेमध्ये लपून बसलेला कालिया हा नाग हे कृत्य करत असल्याचे बाळकृष्णाला कळाले आणि त्याने यमुनेमध्ये उडी टाकून कालिया मर्दन केले. कालियावर स्वार होऊन त्याच्यावर बासरी वादन करत नृत्य केले आणि सर्वांना भयमुक्त केले. म्हणून यशोदे माते सकट सर्व स्त्री सुवासिनी स्त्रियांनी त्या दिवशी कृष्णाची दिव्याने आरती ओवाळली आणि कृष्णासारखे तेज, धैर्य, शौर्य आमच्या मुलांनाही मिळू दे अशी प्रार्थना केली. तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली आणि हा प्रसंग आषाढ अमावस्येला घडल्याने या दिवशी दिव्याने आसमान उजळून निघाल्याने त्या रात्री त्या रात्रीला दिव्याची आवस म्हणून ओळखले जाऊ लागले. यासाठी श्रावणामध्ये जिवतीच्या पूजेच्या प्रतिमेमध्ये गोपाळकृष्ण हे कालियाच्या डोक्यावरती बासरी नाद करताना आपल्याला दिसायला आपल्याला दिसतात, पाहायला मिळतात.
आपण जे कणकेचे दिवे प्रज्वलित केलेले आहे ते कणकेचे दिवे जेव्हा शांत होतील तेव्हा त्यातील एक कणकेचा दिवा आपण आणि आपल्या घरातील संपूर्ण कुटुंब म्हणजे प्रत्येक व्यक्तीने तो एक दिवा आहे आपण सर्वांनी शेअर करून नैवेद्य म्हणून तो ग्रहण करायचा आहे, खायचा आहे आणि बाकीचे जे उरलेले दिवे आहेत ते आपल्याला गाईला खाऊ घालायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला.
दीप पूजनाची संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. त्याबरोबरच आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.